JSW जनसुनावणी संदर्भातील माहिती मागणी नाकारली जाते, मग जनसुनावणीला काय अर्थ? पत्रकार विजय मोकल यांचा सवाल. पेण प्रतिनिधी, रायगड संपादक संजय गायकवाड. डोलवी पेण येथील JSW कंपनीच्या प्रस्तावित धर्मतर पोर्ट फेजे कोक प्रकल्पाच्या संदर्भात दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी होणारी जनसुनावणी पारदर्शकतेच्या मुद्द्यावर वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सदर प्रकल्पामुळे पर्यावरण व सामाजिक परिणामांचा अभ्यास करण्यासाठी नागरिकांनी आवश्यक असलेली महत्त्वपूर्ण कागदपत्रे देण्यास कंपनीने नकार दिला, असा आरोप पत्रकार विजय मोकल यांनी केला आहे. विजय मोकल यांनी नागरिक हक्कांचे रक्षण करण्याच्या हेतूने पर्यावरण प्रभाव मूल्यांकन EIA अहवाल, पर्यावरण मंजुरी EC, प्रदूषण नियंत्रण उपाय योजना, खर्च तपशील तसेच जनसुनावणीशी संबंधित कागदपत्रांची मागणी केली होती. या मागणीसाठी दिनांक 29 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता JSWच्या अलिबाग गेट येथील कार्यालयात त्यांनी सुनील गायकर यांच्यासह प्रत्यक्ष भेट दिली. मोकल यांनी सांगितले, रिसेप्शनवर उपस्थित महिला सुरक्षा रक्षकांनी अर्ज संबंधित विभागाकडे पोहोचवला. परंतु थोड्या वेळाने अधिकारी कुंदन गद्रे यांनी भेट घेतली आणि असे कोणतेही पत्र घेण्याची प्रोव्हिजन नाही असे सांगत अर्ज स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. विजय मोकल यांच्या मते ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि पर्यावरण जनसुनावणी प्रक्रियेतील पारदर्शकतेवर थेट आघात करणारी आहे. नागरिकांना प्रकल्पाची सविस्तर माहिती मिळाली नाही तर हरकती मांडता येत नाहीत. परिणामी जनहितच धोक्यात येते, असा आरोप त्यांनी केला. या संदर्भात मोकल यांनी मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी रायगड, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ MPCB, उपप्रादेशिक अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, वडखळ पोलीस ठाणे तसेच JSW फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता जिंदाल यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. विजय मोकल यांनी पुढील मागण्या लावून धरल्या आहेत. कंपनीकडून सर्व आवश्यक माहिती सार्वजनिकपणे उपलब्ध करून देण्याचे आदेश द्यावेत. अर्ज स्वीकारण्यास नकार देणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी व्हावी. पुढील जनसुनावणीत नागरिकांना वेळेत माहिती मिळेल याची हमी घेतली जावी. नागरिकांनी दिलेली लेखी माहिती वा तक्रार कंपनी नाकारू शकत नाही.
नागरिकांनी दिलेली लेखी माहिती वा तक्रार कंपनी नाकारू शकत नाही, याबाबत अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना द्याव्यात. ऑगस्ट महिन्यात अनेक सण तसेच गणेशोत्सव येणार असल्यानं नागरिकांना हरकती नोंदवायला वेळ मिळावा म्हणून सदर जनसुनावणी पुढे ढकलावी. याबाबत आपण मानवी हक्क आयोगाकडेही दाद मागणार असल्याचे विजय मोकल यांनी स्पष्ट केले. सदर प्रकरणामुळे 22 ऑगस्टला होणाऱ्या जनसुनावणीबाबत नागरिकात संभ्रमाचे वातावरण असून पारदर्शकता राखण्यासाठी प्रशासनाने तत्काळ पावले उचलण्याची मागणी जोर धरत आहे.
मोकल सर, जनसुनावणी ही 22 तारखेला होणार होती. त्या संदर्भात आपण जिल्हा कलेक्टर व कंपनीच्या अधिकाऱ्यांना जे आपण ईमेल पत्र दिलं, त्याबद्दल काय काय माहिती आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी विजय विष्णू मोकल. 22 ऑगस्टला JSWच्या धरमतर पोर्ट संदर्भात जनसुनावणी घेण्यात आली होती, हे वर्तमानपत्रात वाचल्यानंतर समजलं. पण ते कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर घेतलेली आहे त्याबाबत माहिती मिळाली तर आपण हरकत घेऊ शकतो. तर यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, प्रदूषण महामंडळाला पत्र दिलं, प्रांत अधिकारी, तहसीलदार या सगळ्यांना पत्र दिलं आणि नंतर JSWच्या अलिबाग गेटच्या या कार्यालयात जाऊन तिथे पत्र देणार होतो. तर तिथे एक मॅडम आल्या आणि त्यांनी तो पत्र घेऊन गेल्या. नंतर सांगितलं की साहेब मान्य फोन उचलला नाही. अर्ध्या तासानंतर तिथला कुंदन गद्रे म्हणून अधिकारी आहे, नव्याने आलेला आहे. त्या अधिकारी आला आणि त्यांनी पत्र वाचलं आणि बोलतो आमच्याकडे यायची प्रोव्हिजन नाही. म्हटलं जनसुनावणीची जर आम्हाला माहिती नसेल तर आम्ही हरकती काय घेणार? हा आमच्या नागरिकाच्या हक्कावर गदा आहे, त्यामुळे तुम्ही हे द्यायलाच पाहिजे. तर त्यांनी नाही आम्हाला देता येणार नाही असं तसं सांगितलं. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुमचा हा पत्र मी तुमच्या मालकीन संगीता जिंदाल यांना मेल करेल आणि त्या दृष्टीने मी संगीता जिंदाल मॅडमला फोन केला आणि कुंदन गद्रे यांची तक्रार मी प्रदूषण महामंडळ, संगीता जिंदाल मॅडम, कलेक्टर, प्रांत अधिकारी, वडखळ पोलीस स्टेशन, तहसीलदार या सगळ्यांकडे केलेली आहे. जेणेकरून नागरिकांचा हक्क आहे की ही कंपनीची सुनावणी कोणत्या मुद्द्यांवर आहे आणि त्या मुद्द्यांची मागणी मी केली होती, तर ते कंपनीने खरे म्हणजे द्यायलाच पाहिजे होते. हा आपल्या नागरी हक्कावर त्यांनी गदा आणलेली आहे आणि ह्याची तक्रार मी मानवी हक्क आयोगाकडे पण करणार आहे.